Shree Samrajya News.
पोलीसांनी डॉक्टर सह 11जणांना केली अटक. गर्भपात प्रकरणी सिल्लोड येथील डॉक्टरांची चौकशी सुरू. 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे अवैध गर्भपात प्रकरणी कारवाई केल्यानंतर संभाजीनगर येथील पोलिसांनी सिल्लोड शहरातील जय भवानी नगर भागातील एका हॉस्पिटलची गुरुवारी रात्री उशिरापर्यंत तपासणी केली. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून एक पथक गुरुवारी सकाळी सिल्लोड शहरात दाखल झाले. या पथकाने शहरातील जय भवानी नगर येथील डॉक्टर रोशन ठाकरे व डॉक्टर किरण रोशन ठाकरे या दाम्पत्याच्या हॉस्पिटलची कसून चौकशी केली. या गर्भपाताचे मृत अर्भकाचे तुकडे कॅरीबॅगमध्ये घेऊन सिल्लोड तालुक्यातील मोढा शिवारात एका शेत परिसरात चारीत टाकून विल्हेवाट लावत असे या शेत परिसरात आढळले. नाल्यात संशयास्पद कॅरीबॅग आढळून आले आहेत. या प्रकरणी सखोल चौकशीत सर्व माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी संबंधित डॉक्टर व त्याच्या भावाला चौकशीसाठी आणले आहे.
Shree Samrajya News.